श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहिती उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त आपल्या काय उपाय करायचे, काय उपाय करायचे ते आपण आज पाहणार आहोत. आपण गेल्या सोमवारी बघितलं, आपण अभिषेक केला, शिवमूठ तांदूळ वाहिली. तसं ह्या सोमवारी काय करायचं? प्रत्येकजण काही ना काही पूजावर सगळ्यांचे चालू आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती. कोणाचे गुरुचरित्राचं कोण करते पारायण, तर कोणाचे अकरा गुरुवार कोणी चालू केलेत, तर कोणी सामूहिक सारामृत वाचते, कोणी सत्यनारायण करते. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पूजा चालू आहेत. प्रत्येकजण सेवा करते, भरभरून सेवा करते. प्रत्येकाला काही ना काही हवं असतं, म्हणजे प्रत्येकाला कसली तरी अपेक्षा असतं. कोणताही माणूस हा समाधानी संतुष्ट नाही आहे. मानलं तर समाधान आहे, नाही तर मानलं तर समाधान नाही आहे. त्यामुळे हाय त्यात समाधानी नक्की राहा. उद्या तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी प्राप्त करायची आहे, तुम्हाला लक्ष्मी प्राप्त करायची असेल तर काय करायचं आहे, उसाचा रस, उसाचा रस हा तुम्ही शिवपिंडीवर व्हायचा आहे. उद्या शिवपिंडीवर उसाचा रस वाहा. तुमच्या जवळपास उसाचा रस नसेल भेटत तर काय करा, पाण्यामध्ये गूळ मिक्स करा, पूर्ण विरघळून घ्या पाणी आणि ते तुम्ही अर्पण करा. गूळ हा उसापासूनच बनतो, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे जरी तुम्ही ते अर्पण केलं तरी चालेल. पहिले काय करायचं, तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा. तुम्ही दूध वगैरे नेलं असेल, पंचामृत नेलं असेल त्याने अभिषेक करा. नंतर परत पाण्याने अभिषेक करा आणि मग तुम्ही उसाच्या रसाने अभिषेक करा. अशा पद्धतीने तुम्ही उसाच्या रसाने अभिषेक करायचा तुम्हाला. कारण का, कारण की शिवपिंडीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे गणपती बाप्पा आहेत, अशोक सुंदरी आहे, कार्तिकेय आहेत, सोबत देवी पार्वती आहे, गंगा मैया आहे आणि महादेव आहे. त्यामुळे तुम्ही शिवपिंडीवरती उसाचा रस अर्पण केला की आपण अखंड लक्ष्मी प्राप्ती होतेच आहे. सोबत आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला शिवमूठ काय व्हायची उद्या, उद्या आपल्याला शिवमूठ व्हायची आहे तीळ, सफेद तीळ, सफेद तीळ मूठभर घ्यायची आणि ती व्हायची आपल्या शिवपिंडीवर उद्या व्हायची. मंत्र कोणता तुम्हाला सगळ्यांना सांगितलं गेलं, मी तुम्हाला सांगितलं होता शिवमूठ वाहताना कोणता मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, तो मंत्र तुम्ही उद्या शिवमूठ वाहताना म्हणा. सोबत काय करायचं तुम्हाला, सोबत तुम्हाला एकवीस तीळ घ्यायचे, सफेद तीळ एकवीस मोजून घ्यायचे, ते एकवीस तीळ सफेद, छोटे आहेत मान्य करते, छोटे आहेत, पण ते एकवीस तीळ तुम्हाला मोजून घ्यायचे. सफेद तीळ तुम्हाला एकवीस मोजून घ्यायचे आणि तुम्ही त्यात एकवीस तीळ मोजून घेतले, मग तुम्हाला एकवीस वेळा कमलाकरी मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री रीम श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः, हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि मग ते सफेद तीळ तुम्हाला शिवपिंडीवरती व्हायचे. आणि हा सोबत आपण ही सर्व पूजा करताना एक दिवा लावायचा आहे. तुम्ही घीचा लावला तर अत्युत्तम राहील, कारण कोणतीही सेवा अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला करायची आणि सर्व सेवा तुम्हाला मंदिरात जाऊन करायची. तुम्ही सकाळी सात वाजल्या, सकाळी चार वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत कधीही जाऊन तुम्ही ही पूजा मंदिरात करू शकता. त्याला वेळ काळ असं काय नाही, कारण महादेवाची पूजा उलट तुम्ही रात्री केलेली खूप चांगली असते, प्रदोष काळात केलेली उत्तम असते, पहाटे केलेली खूप छान असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही जाऊन ती सेवा करू शकता. घरात तुम्ही करा, मी नाही म्हणत नाहीये, घरात तुम्ही करा, घरात तुमच्या शिवपिंडीवर तुम्ही पा अभिषेक करा, सोबत तुम्ही रुद्राभिषेकही करा, मी चालेल म्हणेल, शिवमुठीही व्हा. पण मंदिरात केलेली सेवा वेगळी असते, कारण मंदिर ते मंदिर असतं, तिथली जी पॉझिटिव्ह एनर्जी ती आपल्या घरात कधी येणार नाही.
त्यामुळे तिथे तुम्ही सेवा मंदिरात जाऊन ही सगळ्या उपाय हे जे काय करायचं तुम्हाला उसाचा रस व्हायचा आहे, तुम्हाला शिवमूठ व्हायची आहे, तुम्हाला एकवीस तिळाचा उपाय करायचा, हा तुम्हाला मंदिरात जाऊन करायचा आहे. त्यामुळे उपाय करा. पण हा तुम्ही माझा मी उसाचा रस व्हायला आहे, मी घरात बसून राहतो, मला करोडोची लॉटरी लागणार आहे, नाही. तुम्ही जर कष्ट केले, तुम्ही हार्डवर्क केलं तर तुम्हाला करोड नक्की तुम्ही करोडपती असाल. तुमच्या कष्टाचा फळ नक्की तुम्हाला भेटेल. त्यामुळं कष्टाशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. आणि हा तुमची श्रद्धा काय, महादेवाला तुमचा तो देखावा नाही लागत आहे. तुमची श्रद्धा, तुमची भ-, मनात काय आहे, कारण आपण देवाची पूजा करतोय, तिथे महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करतोय, सगळं करतोय आणि मनात दुसऱ्या दिवशी वाईट चिंततोय, दुसऱ्याला शिव्या घालतोय, दुसऱ्या दिवशी वाईट बोलतोय, दुसऱ्याचं जळतोय, तर ते चुकीचं आहे. दुसऱ्या दिवशी नेहमी चांगलं चिंतलं तर ते आपलेही चांगलं होणार आहे. कारण कर्माचा फेर आहे आणि देव कधी आपलं वाईट करत नाही, आपण आपल्या कर्मानेच आपलं वाईट होत असतं. त्यामुळे कर्माचा फेरा परत आपल्याकच येत असतो, हे लक्षात ठेवायचा. त्यामुळे कधीही चांगली कर्म करा, रिटर्न तुम्हाला चांगलंच भेटणार आहे. त्यामुळे दुसऱ्याचं चांगलं हितलं की तुमच्याकडे ते ॲटोमॅटिक तुमच्याकच ते येणार आहे. जसं स्प्रिंगचा बॉल असा आपण टाकतो, तो रिटर्न आपल्याकच येतो, तसं ते आपली कर्म आपल्याकच रिटर्न आहेत. त्यामुळं नेहमीच दुसऱ्याविषयी चांगले विचार करा, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, आपलंही ते चांगलं होणार आहे. त्यामुळे देवपूजा करा, पण सोबत दुसऱ्याशी वाईट चितू नका. आता तुम्ही देवपूजा करताय, एकशे आठ स्वामी सारांची पारायण करताय, तुम्ही सत्यनारायण एकशे आठ करताय, तुम्ही सगळं करताय, पण नेहमी दुसऱ्याविषयी वाईट बोलणं, वाईट चिंतणं, त्यांनी तुमचं कधीही भलं होणार नाही, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही पूजा नाही केली, नाही का त्यावेळेस कमी केली ना चालेल, पण दुसऱ्याविषयी नेहमी चांगलं पॉझिटिव्ह बोला, चांगले चित चांगले विचार आणा, तुमचं नेहमी तुमचंच चांगलं होणार आहे. आणि नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंगने राहा, नेहमी तुमचं पॉझिटिव्ह राहणार आहे, चांगलंच राहणार आहे. कारण आपली आपले विचारच आपल्याला आपल्या मुळात चांगला माणूस बनवतो. तुम्ही निगेटिव्ह विचार केला तर तुम्ही निगेटिव्ह व्यक्तीच बनणार आणि तुम्ही चांगले विचार केला तर तुम्ही चांगले व्यक्तीच बनणार आहात. त्यामुळे आपल्या विचारावरती सगळं संतुलन असतं. देव कधी कोणाचं वाईट करत नाही, आपली कर्माची फळच आपल्याला भेटत असतात. त्यामुळे आपण आपली कर्म चांगली करायची असतात. त्यासाठी तुम्ही हे उपाय नक्की करा, अखंड लक्ष्मीसाठी हे उपाय करा, तुम्हाला नक्की उपायाचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.